नमस्कार, the solution गुरुजी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये डॉक्टर कल्पना चावला स्पेस अकॅडमी लोणावळा या संस्थेबद्दल आपण माहिती घेणार आहोत. ही संस्था डॉक्टर कल्पना चावला स्पेस अकॅडमी लोणावळ्यामधील भनगरवाडी लोणावळा महाराष्ट्रामध्ये इथं असून या संस्थेचे ज्या ज्या पाल्यांचं, खास करून ज्या पालकांच्या मुलांना एक स्वप्न बघितलं आहे स्पेसमध्ये करिअर करायचं, अंतराळात करिअर करायचं, स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये करिअर करायचं, त्यांच्या सर्वांसाठी ही अकॅडमी आपल्या सर्वांसाठी एक नवी संधी घेऊन आलेली आहे. या अकॅडमीचं वैशिष्ट्य म्हणजे इस्रोबरोबर या अकॅडमीचा करार झालेला असून या अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वप्नांना बळ दिलं जातं. यासाठी पात्रता म्हणजे विद्यार्थी हा सहावी पास असला पाहिजे. तसेच त्याचा एक selection includes lateral thinking पे टेस्ट असते, प्रॉब्लेम सॉल्विंग असेसमेंट असते आणि इंटरव्ह्यूज असते. स्पेशल बॅच दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत एकूण शंभर सीट विद्यार्थ्यांचे भरले जाणार आहेत. यासाठी विद्यार्थ्यांकडून महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण देशातून मेरिट बेस्ड स्कॉलरशिपसुद्धा त्यांना भेटणार आहेत. तर अशा विद्यार्थ्यांकडून ॲप्लिकेशन मागवण्यात येत आहेत. आपल्या सर्वांना आपल्या स्क्रीनवरती दिसत असलेल्या व्हिडिओमध्ये या अकॅडमीमधील काही <clears throat> project आहेत, तसेच त्यांच्या लॅब आहेत, या सर्व आपण बघत आहात. यामध्ये विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज चालतात आणि त्यातून देशासाठी नवनवीन कल्पना चावला तर आपल्यात नाहीत, परंतु नवनवीन विविध कल्पना चावला अंतराळवीर तयार करण्याचं स्वप्न अकॅडमी बघते. कारण आपला देश हा सधन आणि खास करून एक महासत्तेकडे जाण्यासाठी या देशातील प्रत्येक बालकाच्या स्वप्नांना पंख देणारी अकॅडमी असून कल्पना चावला स्पेस अकॅडमीमध्ये आपण सर्वांनी नक्कीच इथे भेट द्यावी. या अकॅडमीमध्ये विविध प्रकारच्या सर्व गोष्टी प्रॅक्टिकल्स सर्व चालतात आणि यातून आपल्या मुलांना बळ दिलं जातं, स्वप्नांना बळ दिलं जातं आणि वर्ल्ड क्लास फॅसिलिटी आणि इन्फ्रास्ट्रक्चर असून focus on face education and research ethics आहेत, इंडस्ट्री ट्रेन फॅकल्टीज आहेत, फूड आणि हॉस्टेल या सर्वांची आपल्यास इथं सुविधा दिलेली आहेत. C B S E state school आणि हॉस्टेल फॅसिलिटीसुद्धा आहेत आणि इथे विविध प्रकारचे प्रोजेक्ट चालतात आणि यातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जातं. आपणाला ॲडमिशन आणि खास करून एंट्रन्स टेस्टसाठी या व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या पोर्टफोलिओवरती आणि खास करून ब्रॉशरवरती आपण नंबर वगैरे दिलेले आहेत, वेबसाईट दिलेले, लिंक पण दिलेले आहेत, त्यावरती आपण जाऊ शकतात. या स्पेस अकॅडमीमधील ही बघा प्रयोगशाळा आपल्या स्क्रीनवर दिसत असलेले विविध प्रकारचे प्रोजेक्ट आहेत. हे प्रोजेक्ट सर्व तयार केलेले आहेत तिथल्या विद्यार्थ्यांनी आणि खास करून जुने जे जे काय गोष्टी आहेत शोध के लावलेल्या आहेत त्या सर्व इथे आहेत. मुलांना खास करून या अकॅडमीचं वैशिष्ट्य म्हणजे चंद्रावर असलेली चंद्रावरून आणलेली माती आणि दगडसुद्धा या अकॅडमीमध्ये आहेत, जो आपण इथे बघू शकतात. लोणावळ्यामधील पुसेगावजवळ असलेली अकॅडमी आहेत आणि ह्या अकॅडमीला आपण नक्कीच भेट द्या. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मुलांच्या स्वप्नाला बळ द्या. इथे शंभर सीट ह्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या बॅचमध्ये अवेल करण्यात येणार आहे. फक्त मुलगा सहावीच्या परीक्षेमध्ये किंवा सहावीला गा या वर्गात शिकत असलेला हवा. आणि यातून नक्कीच बघा, आपल्या स्क्रीनवर दिसत असलेले चंद्रावरील माती आणि दगड बघताय, हे सर्व इथं ठेवण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांकडून विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज ज्या सायन्स बेस आहेत, एरोस्पेस बेस आहेत आणि स्पेस अकॅडमीबद्दल माहिती सर्व इथं दिलेली आहेत. आणि आपले मुलं एंट्रन्स टेस्ट पास झाल्यानंतर नक्कीच इथे सर्व सुविधा दिली जाते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चाळीस ते पन्नास टक्के फीमध्ये सुद्धा सवलत आहेत आणि विविध प्रकारच्या स्कॉलरशिपसुद्धा उपलब्ध आहेत. त्यासाठी आपण नक्कीच या अकॅडमीला भेट द्या, आपल्या मुलांच्या स्वप्नांना बळ द्या. त्यातून नक्कीच भारतातले नवीन नवीन शास्त्रज्ञ, नवीन रिसर्चर आणि देशाला असलेला खरा भारत आपल्याला नक्कीच इथे भेटेल. आणि ज्या ज्या मुलांनी खेड्यातले असो किंवा कुठे पण असू द्या, त्या मुलांनी स्वप्न बघितले वेगळं काहीतरी करायचं, त्या मुलांचं स्वप्न नक्कीच ही अकॅडमी पूर्ण करणार आहेत. आणि इथे आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या विविध प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत आपण बघत आहात, या सर्व येथे ठेवण्यात आलेल्या असून मुलांच्या स्वप्नांना बळ देण्याबरोबर त्यांच्या क्रिएटिव्हिटी थिंकिंग आहेत क्रिएटिव्ह थिंकिंग आहेत आणि निसर्ग तसेच आकाशाकडे बघण्याचे जे स्वप्न आहेत त्यांनी बघितले ते नक्कीच आपण इथं पूर्ण करू शकतो. अकॅडमीचं वैशिष्ट्य म्हणजे सुंदर असं हॉस्टेल आहेत. तसेच इथे विद्यार्थ्यांना K C A S A academy अंतर्गत महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे विविध प्रकारचे प्रोग्राम्स अलाईन करण्यात आलेले आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार विद्यार्थ्यांना कंटिन्युअस इन्व्हॉल्विंग केलं जातं, विविध प्रकारचे प्रोग्राम राबवले जातात आणि हे प्रोग्राम राबवत असताना मुलांच्या विविध गुणांना वाव दिली जाते, मुलांच्या क्रिएटिव्ह थिंकिंगला वाव दिली जाते आणि त्यांच्यामध्ये असलेल्या स्पेसबद्दल आणि स्वतःच्या क्रिएटिव्हिटीबद्दल माहिती दिली जाते. आपल्या स्क्रीनवर दिसत असलेले ही सुंदर अशी लॅब आहेत. यामध्ये मेंडेलिव्ह नावाचा शास्त्रज्ञ आहे, मेंडेलिव्हची आवर्त सरणी किंवा सर्व गोष्टी आहेत. इथं सर्व प्रॅक्टिकल केलं जातं आणि मुलांना त्यांच्या स्वतःच्या विचारांना, त्यांच्या क्रिएटिव्ह थिंकिंगला आणि देशाच्या भविष्यासाठी जो विचार गरजेचा आहे ते माहिती दिली जाते. आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या या सर्व ब्रॉचरवरती माहिती दिलेली आहेत. आपण सर्वांनी यावरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्या मुलांचा नक्कीच
आपल्या मुलांच्या स्वप्नांना नक्कीच बळ देऊ शकतात. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनल the solution गुरुजीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.